नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस गायकवाड. आज काय झालं, गाडीच्या खिडकीतून बाहेर बघत होतो. पाऊस अंगावर तुफान कोसळत होता. जणू वरून देव म्हणाले, तुझी भूक धुवून टाकतो. गाडी इतकी भिजली की वाटलं आल्टो नाही तर जलपरी झाले. पोट म्हणत होतं, हातात सत्ता असेल किंवा नसेल, पण ताटात भाजी हवी आहे. आणि मनात विचार झुरपून गेला, भूक हीच खरी क्रांतीची सुरुवात असते. थेट शरण गेलो एका खानावळीत. समोर आली थाली, जशी कोणी राणी जिंकल्यावर दिलेली विजय मेजवानी. दाल तडका इतका तिखट होतं की चव घेतल्यावर पण जीभ सरदार बनते. भाजी जणू खास तलवारीने चिरून दिले. आणि शेवटी बघता बघता वाटीतून खरडून खरडून खात होतो. जेवण झालं, पण शेवटचा घास घेतला तितक्यात लक्ष गेलं भिंतीवर. तिथं दिसलं, धूम्रपान करण्यास सक्त मनाई आहेत. कदाचित आधी कोणीतरी उगाच इथं धूप केला असेल आणि पोळीला अस्थमा झाला असेल. खुर्चीवर बसलो. ती प्लॅस्टिकची खुर्ची पण मला सोफ्यासारखी दिसली, जणू बी ए पास झालेला बापाच्या खुर्चीवर बसलेली पहिली नोकरी होय. आणि मी बसलो जसं मी तर एक राजा आहेत, हा माझ्या ताट राजाचा ताज आहेत.
सिंहासनावर राजा बसतो.
गाडीत परत बसलो, डोळे मिटले, विचार सुरू झाला, थाळी कधी परत येणार? आणि दोन मिनिटातच झोप लागून गेली. सॉरी सॉरी, झोपलो नव्हतो तर मी मेडिटेशन करत होतो.